हे आर पी एस शहात्तर ग्रॅन्युअल दोन ट्रॉली शेणखत टाकल्यानंतर जो रिझल्ट आपल्याला मिळत नाही तो आपल्या पाच किलो ग्रॅन्युअलनं मिळतो. आणि काही प्रॉब्लेम आता वाढत चाललेला आहे, त्यासाठी धन्वंतरीनं रासायनिक खताला पर्याय म्हणून आपलं गोरीज प्रोम आहे, फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअल. म्हणजे आज
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती, जे की आहे एका शेतकऱ्याचं चॅनल. आज आपण पाहणार आहोत धन्वंतरी कंपनीच्या आर पी एस शहात्तर व इतर काही प्रोडक्ट जे आहेत त्याच्याविषयी संपूर्ण माहिती. तत्पूर्वी मी आपल्याशी एक गोष्ट क्लिअर करीत आहोत की आपल्याला कुठल्याही कंपनीची किंवा कोणाची ॲड करणं नाही, तर आपला हेतू जो आहे तो फक्त शेतकऱ्यांच्या माहितीत भर पडावी एवढाच आहे. आम्ही अकोला येथे झालेल्या शिवारफेरीमध्ये आलो होतो, त्यानिमित्तानं आम्हाला धन्वंतरीचा स्टॉल दिसला आणि त्यांचं जे प्रोडक्ट आहे आर पी एस शहात्तर याविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेली उत्सुकता, कारण आम्ही शेतकरी आहोत त्यामुळे आम्हाला बरेच लोक धन्वंतरी आर पी एस शहात्तरबद्दल विचारतात. त्यासाठी आम्ही त्यांचा एक शूट घेतला त्या सरांचा आणि संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घेऊन आम्ही आपणापर्यंत सादर करणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण या चॅनलवरती आम्ही आपल्यासाठी वेगवेगळ्या कपाशी, भाजीपाला याविषयी बऱ्याच माहितीच्या हे आपण शेतातून डायरेक्ट शूट करून प्रॅक्टिकल बेसवर आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतो. आणि अशा शिवारफेरी वगैरे शेतीविषयक काही कार्यक्रम असले, नवीन अवजारं, तंत्रज्ञान, तर त्याविषयी आम्ही तिथं जाऊन आपल्यापर्यंत जेही आमच्याकडून जेही माहिती शक्य होईल ते आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर तेवढाच उत्साहाने आणि ताकदीने आम्हाला एक व्हिडिओ बनवण्याची किंवा काम करण्याची एक ऊर्जा मिळते. त्यासाठी सबस्क्राईब शेतकरी मित्रांनो नक्की करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, म्हणजे आपल्याला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू की जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना माहिती, अनमोल माहिती ही मिळाली पाहिजे, एवढाच आमचा उद्देश आहे. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार, शिवार फेरी दोन हजार पंचवीस डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलामध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मी संतोष तोंडे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स बुलढाणा. आता धन्वंतरीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये आपण शॉर्टमध्ये माहिती बघूया. धन्वंतरीचं सर्वात प्रथम प्रोडक्ट आहे आपला आर पी एस शहात्तर rejuvenator of plant and soil. हे तुम्ही बीज प्रक्रियेमध्ये, फवारणीमध्ये आणि ड्रिंचिंगमध्ये प्रत्येक पिकाला यूज करू शकता कोणत्याही स्टेजमध्ये, आणि गरजेनुसार याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाचा उपयोग करू शकता. याच्यामध्ये जीवाणू नसल्यामुळं कीटकनाशकसुद्धा चालेल. धन्वंतरीचं दुसरं प्रोडक्ट आहे ते म्हणजे बॅक्टोरिच किट. याच्यामध्ये सर्व प्रकारचे म्हणजे सात प्रकारचे बॅक्टेरिया आहे आणि एक व्हॅम आहे, म्हणजे अशा टोटल आठ बॉटल आहे. त्याच्यामध्ये व्हॅम म्हणजे सहजीवी बुरशी आहे आणि सात प्रकारचे बॅक्टेरिया आहे. त्याच्यामध्ये नत्रचा बॅक्टेरिया, स्फुरदचे दोन बॅक्टेरिया, झिंकचा बॅक्टेरिया, सिलिकॉनचा बॅक्टेरिया, सल्फरचा बॅक्टेरिया. तर ही जी किट आहे, आपलं जे आपण जे खत टाकतो ते खत अपटेक होण्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे जमिनीमध्ये जे सुप्त अवस्थेमध्ये पडलेलं स्फुरद, पाला, झिंक वगैरे ते अपटेक करण्याचं काम करते. हे वापरल्यानं आपलं रासायनिक खत कमी होते. तर असं हे बॅक्टेरिया किट आहे, बॅक्टेरिया याच्यामध्ये आहेत. नंतर आपलं धन्वंतरीचं प्रोडक्ट आहे गोरस अल्ट्रा. गोरस अल्ट्रा हे जीवामृत आहे. हे पॅथोजन फ्री जीवामृत आहे. याच्यामध्ये पिकाला उपयुक्त असलेले जीवाणू याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे याचा खूप चांगला रिझल्ट आहे. हे स्ट्रेस कमी करण्यामध्ये, ताणतणाव कमी करण्यामध्ये पिकाला काम करते. जसं जास्त ऊन असले, जास्त पाऊस असेल किंवा जास्त हिवाळा असेल त्यावेळेस पिकाचे स्ट्रेसमध्ये जातात, त्याच्यामध्ये आपलं स्ट्रेस कमी करण्याचं काम आपलं गोरस अल्ट्रा नावाचं प्रोडक्ट करते. धन्वंतरीचा एक प्रोडक्ट आहे ते म्हणजे बीजोरिच. बघा, बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ती केली पाहिजेत. बीज बीज प्रक्रिया केल्यानंतर त्याला एकदम इम्युनिटी त्याची पिकाची जे आहे सुरुवातीपासून स्ट्रॉंग राहते आणि एक समान उगवण क्षमता होऊन मुळं खोलवर जातात. तर आपलं हे बिजोरीच आहे, याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाचे जीवाणू आणि ट्रायकोडर्मा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस पाच टक्के दहा टक्के फुलं आणि दहा टक्के त्याच्यामध्ये शेंगा असतात त्या स्टेजमध्ये तुम्ही फवारू शकता. तर हे दोन वेळेस तुम्ही फवारणी याची घेऊ शकता फ्लोरारिचची. Vegetative growth, flowering and fruiting enhancer याला असं म्हटलं जातं. फ्लोरारिच फ्लोरारिच फक्त पंधरा एम एल प्रतिपंप आपल्याला वापरावं लागतं. त्याच्यानंतर सॉईल गार्ड म्हणून आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये नॅचरल अँटीफंगल लिक्विड आहे. हे निमॅटोड आणि अँटी फंगल म्हणजे जे बुरशीचं प्रमाण आपल्या शेतामध्ये वाढत चाललं, घातक बुरशीचं, त्याच्यामध्ये शंभर टक्के काम करते. तुरीसारख्या पिकाला किंवा कोणत्याही पिकाला आपण हे वापरू शकतो. हे ड्रीम ड्रीपमधून आपल्याला द्यावं लागतं, ड्रिंचिंग याची करावं लागते. अर्धा लिटर याचा डोज डोज आहे पर एकरी. तर असे भरपूर प्रोडक्ट आहे. भुंगाळीचा प्रॉब्लेम आता वाढत चाललेला आहे, त्यासाठी धन्वंतरीनं नेमारिच अल्ट्रा नावाचा प्रोडक्ट ऑर्गॅनिकमध्ये उपयोगामध्ये आणलेला आहे. चार ते पाच दिवसामध्ये याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळणार आहे. हे वापरताना एक किलो पावडर आणि पन्नास ग्रॅम हिंग याच्यासोबत वापरावा लागतो आणि कोणतंही केमिकल चार ते पाच दिवस आपल्याला वापरायचं नाही आहे. त्याच्यानंतर धन्वंतरीमध्ये आणखी दोन प्रोडक्ट महत्त्वाचे आहेत, ते म्हणते ते म्हणजे आर पी एस शहात्तर ग्रॅन्युअल. याच्यामध्ये organic carbon, humic acid, fulvic acid आणि सर्व मायक्रोन्युट्रिएंट याच्यामध्ये अवेलेबल आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक पण याच्यामध्ये आहे. असं परिपूर्ण असलेलं हे आर पी एस शहात्तर ग्रॅन्युअल दोन ट्रॉली शेणखत टाकल्यानंतर जो रिझल्ट आपल्याला मिळत नाही तो आपल्या पाच किलो ग्रॅन्युअलनं मिळतो आणि जमिनीची त्याच्यामध्ये क्वालिटी सुधारणा होते, पांढऱ्या मुळांचा विकास होतो, जमीन भुसभुशीत होते, जमिनीचा पी एच बॅलन्स राहतो आणि पाणी धारण क्षमता जी आहे ती व्यवस्थित करण्यामध्ये आपलं ग्रॅन्युअल मदत करते. आणि आता रासायनिक खताला पर्याय म्हणून आपलं गोरिज प्रोम आहे, फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअल. म्हणजे आज रासायनिक खताचा वापर तुम्हाला कमी करायचा असेल तर याला पर्याय म्हणून आपलं गोरिज प्रोम आहे. गोरिज प्रोमचा वापर जर केला तर तुमचं रासायनिक खत आहे त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. असे भरपूर प्रोडक्ट आपल्या धन्वंतरीनं याच्यामध्ये आणलेले आहेत. तर हे क्रॉप गार्ड म्हणून हे पण आहे, रस शोषण करणाऱ्या किड्यांसाठी ऑर्गॅनिकमध्ये पर्याय म्हणून. आणि धन्वंतरीकडं आणखीन दोन प्रोडक्ट आहेत, ते म्हणजे इम्युनोरिच अल्ट्रा, याच्यामध्ये पाच प्रकारच्या नीम, करंज, अद्रक, लसूण सारख्या पाच प्रकारच्या वनस्पतीचा अर्क आहे. ते जर दर दर अमावस्येला तुम्ही ते प्रोडक्ट फवारणी केली तर त्याच्यामध्ये जे अळीचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये आपण कंट्रोलिंग करू शकतो. आणि दुसरा एक पर्याय म्हणजे आपल्याकडे हे निळ्या आणि पिवळ्या कलरचे ट्रॅप येतं, याच्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किड्यांचे पतंग जे आहेत ते चिपकतात. निळ्या पांढऱ्या कलरचे आणि निळ्या पिवळ्या कलरचे असे तिन्ही कलरचे ट्रॅप याच्यामध्ये आहेत. रस शोषण करणाऱ्या किड्यांचे पतंग याला चिपकतात, त्याच्यामुळे आपला रासायनिक फवारण्याचा खर्च जो आहे तो धन या प्रोडक्टनं कमी होऊ शकतो. असे भरपूर प्रोडक्ट धन्वंतरीने लॉन्च केलेले आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं प्रोडक्ट म्हणजे कॉम्पोस्टेज, जे Bhabha atomic research centre Trombay Mumbai यांनी तयार केलेलं आहे, त्या सायंटिस्ट लोकांनी तयार केलेलं आहे, जे शेणखत कुजवण्याचं किंवा शेतामध्ये असलेला पालापाचोळा कुजवण्याचं काम करते. पाच ते सात टन पालापाचोळा कुजवण्यासाठी एक दीडशे ग्रामची पावडर ती काम करते. त्याचं दोनशे लिटर पाणी करून आपण जर ते स्प्रे केलं तर ते पालापाचोळा कुजणार किंवा जे शेणखत आहे त्याचं पक्क्यामध्ये रूपांतर होणार आणि ते पक्कं खत जर आपण शेतामध्ये टाकलं तर ते पिकाला खूप उपयोगी होणार आहे. धन्वंतरीचे हे सर्व प्रोडक्ट हे तुम्हाला इथं याच्यामध्ये पा पाहायला मिळतील. याची माहिती लागली तर तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव आहे संतोष तोंडे आणि बुलढाणा इथं राहतो. माझा मोबाईल नंबर आहे nine one five eight nine one one nine five one, म्हणजे एक्क्याण्णव अठ्ठावन्न नऊशे अकरा नऊशे एक्कावन्न.